आदिशक्ती मुक्ताबाई की जय. ब्रह्म ह देवेभ्यो विजिज्ञे तस्य ह ब्रह्मणो विजये देवा अमह्यंत. ब्रह्म देवाचा आणि असुरांचा युद्ध झालं, त्यामध्ये देवांना विजय प्राप्त झाला आणि असुरांचा पराभव झाला. परमेश्वराने देवांना विजय प्राप्त करून दिला, पण देवांना असं वाटलं हा विजय आपणच प्राप्त केला. मग विजय प्राप्त केल्यामुळे देवांना अहंकार झाला. मग परमेश्वराने तो अहंकार यक्षाच्या रूपात येऊन जिरवला. यावर तुम्हाला कथा सांगतो. एक तो युद्ध झाल्यानंतर देवांची पार्टी चालू होती. मग परमेश्वर आले यक्षाच्या रूपात. यक्षाच्या रूपात आले आणि बाहेर उभे राहिले. काही दोन सैनिक होते बाहेर. ते सैनिक विचारायला लागले, कोण आहेस तुम्ही, कुठून आले? त्या यक्षाने असा धक्का दिला, बोट लावलं, तो सैनिक 10-12 फुटाचा लांब जाऊन पडला. आणि मग तो दुसरा सैनिक लगेच इंद्रदेवाकडे लगेच पळत गेला आणि इंद्रदेवाला म्हणे, कोणतरी यक्ष आला, कोणतरी मोठा माणूस आहे, लय बलशाली आहे, तुम्ही एकदा जाऊन बघा. इंद्रदेव म्हणे अग्निदेवा म्हणे इकडे या अग्निदेव. मग अग्निदेवाला बोलवलं. अग्निदेव आले. अग्निदेव म्हणे काय बोला इंद्रदेव. अग्निदेव म्हणे बोला इंद्रदेव. मग इंद्रदेव म्हणे बाहेर बघा बरं कोण मोठा म्हणते, हा सैनिक म्हणते कोणतरी मोठा लय बलशाली आहे, बघा बरं. तो म्हणते ह्या असे तुम्ही मला सांगता काय काम, मी एवढे राक्षस एका एका फुकीत जाळले. ते म्हणे हो बघा एकदा बघा. मग इंद्रदेव गेला, अग्निदेव गेला. मग अग्निदेव गेल्यानंतर ते यक्षाला विचारू लागले, तू कोण आहेस? यक्ष म्हणले तू कोण आहेस? इंद्रदेव म्हणला तू मला ओळखलं नाही का, मी अग्निदेव आहे, मी एका फुकीत किती का राक्षस जाळले आणि हे ब्रह्मांड आहे का ब्रह्मांड, हे ब्रह्मांड सुद्धा मी एका फुकीत जाळतो. यक्ष म्हणे ब्रह्मांड म्हणजे काय, काय असतंय ब्रह्मांड? तर अग्निदेव त्यांना सांगायला लागले, हे तू जे इथं उभा आहेस ना, हे ब्रह्मांड आहे, हे तुला जेवढं दिसतंय हे सगळं ब्रह्मांड आहे, ते एका फुकीत जाळू शकतो. मग यक्षाने अशी एक गवताची काडी घेतली आणि तिथं ठेवली अशी दगड. हो का, मग तू ब्रह्मांड जाळतो ना, ही काडी जाळून दाखव. मग अग्निदेवानी थोडी फूक मारली, जाळ काढला तोंडातून, लगेच जाळ काढला आणि म्हणाले, पाय म्हणे जळली असन काडी. यक्ष म्हणे खाली पाय एकदा, काडी नाही जळलेली, काळी सुद्धा नाही झाली. मग अग्निदेव म्हणे थांब म्हणे परत एकदा पाहतो. मग अग्निदेवाने लगेच तोंडातून, नाकातून, कानातून जिथून निघेल तिथून सगळीकडून धूर काढला. असा 5 मिनिटं सारखा चालू ठेवला आणि मग म्हणे बघा म्हणे जळाले असं आता, तिचं काही राग बी नसन दिसत. तर यक्ष म्हणे ती अजून काळी बी नाही पडली, ती काळी बी नाही पडली म्हणे. मग अग्निदेव लगेच माग माग पुढं पाहायला लागले, कोणी आहे का नाही, आपली जिरवली आणि आपली, मग आपल्याला कोणी पाहिलं नाही ना. मग लगेच अग्निदेव गेले. अग्निदेव इंद्रदेवाला म्हणे काय काय कामाच नाही देव आपल्या, काय असा तसाच आहे देव, जाऊ द्या म्हणे, एवढं काय लक्ष नका देऊ. मग अग्निदेवाने वायुदेवाला बोलिलं. वायुदेव म्हणे पहा बरं बाहेर कोणतरी लई मोठा बलशाली व्यक्ती आलाय कोणी यक्षे. मग वायुदेव गेले. वायुदेव म्हणे कोण आहे? तोच प्रश्न परत विचारला, तू कोण आहेस म्हणे. वायुदेव म्हणे मी काय, मी एका फुकीत ब्रह्मांड जाळतो, मी राक्षस एवढे एका फुकीत राक्षस उडवून टाकले असे या पर्वतावरून त्या पर्वतावर. मग तर यक्ष म्हणतो हा तू पण अशा काही फकाऱ्या मारतो काय नो, तो आधी आलता तो बी असं सांगत होता मी ब्रह्मांड जाळतो आणि राक्षस जाळतो. तर वायुदेवाला समजलं याने अग्निदेवाची जिरवली. मग वायुदेव म्हणाले हा मी जाळतो, उडून टाकतो म्हणे, राक्षस उडवतो, ब्रह्मांड सुद्धा उडून टाकीन. मग परत तीच काडी घेतली ना अशी ठेवली. तर म्हणे उडव म्हणे ही काडी. अग्निदेवाने की थोडी हवा सोडली, पाय म्हणे उडली असेल म्हणे. यक्ष म्हणे खाली वाकून पाय ती काडी तशीच आहे. मग वायुदेवाने परत नाही जाळ सोडला, जिथून निघाल तिथून कानातून नाकातून तोंडातून सगळीकडून जाळ सोडला. 5 मिनिटं 6 मिनिटं. आता पाय म्हणे काडी उडली असेल, तरी ती काडी उडली नाही. मग वायुदेव गेले. मग वायुदेव गेले इंद्राकडं. इंद्रदेवाला लगेच सांगितलं, इंद्रदेव त्या यक्ष कोणतरी आहे तो, त्यांनी अग्निदेवाची जिरिली आणि त्याच्यामुळं अग्निदेव म्हणाला आज तर सांगितलं तुम्हाला, पण मी तस नाही, मी सांगतो म्हणे. तर मग तुम्ही जाऊन पहा एकदा. मग इंद्रदेव चालला तर यक्ष तिथून गायब झाला. तिथं पार्वती माता प्रकट झाल्या आणि पार्वती माता <coughs> इंद्रदेवाला म्हणाल्या, इंद्रदेव म्हणाला आई साहेब तुम्ही इथं कशा काय आल्या? मग पार्वती माता म्हणाल्या अरे तुम्हाला देवाला अहंकार झालता आणि तो अहंकार जिरवायसाठी परमेश्वर यक्षाचं रूप घेऊन आलते आणि मग तुमचा अहंकार जिरवायला आलते. मग इंद्रदेवानी पार्वती मातेची माफी मागितली आणि पार्वती माता बी चालल्या गेल्या. आदि शक्ती मुक्ताबाई की जय.